नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण मागचे जे व्हिडिओ टाकले होते पुणे रिंग रोडचे, तर तुमचा खूपच त्याला प्रतिसाद एवढा चांगला मिळाला आहे की मी आज पुढचे पण व्हिडिओ काढायचे ठरवले. सगळे पॅकेज टू पॅकेज सगळे व्हिडिओ काढायचे आणि प्रत्येक महिन्याला अपडेट द्यायचं, म्हणजे किती काम झालेलं आहे, किती पिलर किती उभे झाले आहेत, किती ब्रिज झाले आहेत, हे पूर्ण अपडेट आपण हे तुम्हाला प्रॉपर फील्डवर जाऊन आपण तुम्हाला देणार आहोत. आणि मित्रांनो, तर तो प्रत्येक आता काही मित्रांचे मला कमेंट बॉक्समध्ये काही प्रश्न पण येतात मध्ये, तर त्याचे आपण त्याबद्दल पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर काही मित्रांनी सांगितले की तुम्ही ज्यावेळेस लोकेशनला जाता तर त्याबद्दलचं काही तिथलं गावाचं नाव सांगा किंवा ते तिथं रोड कसे झालेले आहेत, डंपर दाखवा, जे सी पी दाखवा, बरंच काही असं दाखवलं. तर माझ्या मागं तुम्ही बघू शकता जे सी पी आहे, म्हणजे अंडर प्रो प्रोग्रेस काम चालू आहे पूर्ण. हे बघा, जे सी पी फोकलँड वगैरे सगळं असं काम एकदम जोरात चालू आहे ring रोडचं. तर हा ring road जर झाला ना तर पुण्यातलं ट्रॅफिकची समस्या आहे ना, म्हणजे मी तर म्हणतो की सत्तर टक्के ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे. आता काही मित्रांचं मला कमेंट आहे त्यामध्ये लोकेशन तुम्ही सांगत जा, पॅकेज कुठलं आहे किंवा मग हे काम कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालेलं आहे, तर आपण ते पण सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आता ई टूला आहे, म्हणजे आपण पहिल्या पहिल्यांदा पण आपण सांगितलेलं आहे की ह्यातमध्ये दोन पॅकेज आहेत, म्हणजे ईस्ट आणि वेस्ट, म्हणजे पूर्व आणि पश्चिम, टोटल असे नऊ पॅकेज आहेत. ई वनचे चार आहेत, E one, E two, E three आणि ई फोर. आणि डब्ल्यू म्हणजे पश्चिम भागातले म्हणजे वेस्टमधले W one, W two, W three, W four आणि डब्ल्यू फाईव्ह असे पॅकेज आहेत. तर आपण आता ई टूला आहे. मी पहिलं जे दोन व्हिडिओ मी आपण अपलोड केलेले आहेत तर ते ते तुम्ही व्हिडिओ पाहितलेच असतील तुम्ही. एक डब्ल्यू फाईव्हचा आहे आणि जो दुसरा व्हिडिओ आहे तो ई थ्रीचा आहे. आणि आपण आत्ता जो व्हिडिओ अपलोड करत आहोत तर तो व्हिडिओ ई टूचा आहे. तर लोकेशन आता मी तळवडे चाकण रोड आहे, म्हणजे तळवडे एम I D सीच्या जवळ आहे मी आता, आणि त्या ठिकाणीच हे काम चालू आहे. बरेच काम चालू आहे. इंद्रायणी नदीच्या जवळच हे काम चालू आहे, म्हणजे अलाइनमेंट इंद्रायणी नदीच्या साईडने गेलेले आहे आणि एकदम फास्ट असे काम चालू आहे. तुम्ही असं समोरच पहा तुम्ही.
काम किती फास्ट चालू आहे. म्हणजे समोर पण सगळं असं जे सी पीने रोड वगैरे केलेलं, पलीकडे सुद्धा काम भरपूर ठिकाणी काम चालू आहे. मित्रांनो, तुम्ही ना सपोर्ट जर केला याला तर आपण अजूनसुद्धा व्हिडिओ खूप चांगल्या पद्धतीने बनवू आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणचं लोकेशन आपण दाखवणार आहोत. आणि आपण प्रॉपर असं साईटवर आपण गेलेलो आहे, म्हणजे असं नाही की लांबून एखादा व्हिडिओ काढला आहे असं नाही, आपण प्रॉपर ग्राउंडवरती जाऊन हे सगळे व्हिडिओ आपण काढलेले आहेत. तुमचा सपोर्ट असंच राहा मित्रांनो, खूप सहकार्य करा तुम्ही. आपण तुमच्यासाठीच हे सगळे व्हिडिओ आपण काढत आहोत. म्हणजे punekar, पुण्याच्या बाहेरचे काही लोकं असतील ज्यांना आपण आतुरतेने आपण जी वाट बघत होतो रिंग रोडची, जे गेल्या दहा वर्षापूर्वीच काम व्हायला पाहिजे होतं पण नाही झालं, पण आता आता रिंग रोडचं काम चालू आहे. मग तुम्ही आता पुण्यातलं ट्रॅफिकची समस्या जर बघितली, चाकणवरून जर पुण्यात यायचं म्हटलं तर अडीच तास लागतात. हे समोर बघा तुम्ही, पिलरचे काम चालू आहेत. खूप खूप म्हणजे असं साईटवर आपण प्रत्यक्ष गेलं की कळून येतं की काम किती फास्ट असं चालू आहे. भरपूर काम चालू आहे सगळीकडे. हां, आता एक तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर ट्रॅफिकची समस्या आता चाकणवरून म्हणजे तुम्ही नाशिकवरून थोडं फास्टमध्ये येता, काही दीड दोन दोन तासामध्ये तुम्ही चाकणला येता, राजगुरुनगर वगैरे चाकणला तुम्ही पोचता. चाकणवरून तुम्हाला म्हणजे पुण्यात म्हणजे नाशिक फाट्याला दोन ते अडीच तास लागतात. म्हणजे खूप खूप ट्रॅफिक लागतात, खूप ट्रॅफिक भयानक. आता हा जर रोड झाला ना तर खूप ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे, खूप ट्र समस्या सुटणार आहे. आता आपण प्रॉपर ग्राउंड वर्कला आहे, तुम्ही बघू शकता हे सगळं असं रोड वगैरे झालेलं आहे. पहिलं असं सगळं टोटल ग्रीन फील्ड होतं, आता सगळीकडे काम चालू असल्यामुळं आपल्याला जाता पण येते साईटवरती. तर पाऊस नसल्यामुळे रस्ता वगैरे एकदम व्यवस्थित आहे, जाता येतं आपल्याला साईटवरती, पण छोटी कार वगैरे घेऊन जाता येत नाही आहे. खूप असं काम जोरात चालू आहे. तर तुम्हाला एक सांगायचं जर अजून एक नवीन म्हणजे तुम्हाला आता आता काही आपल्या बरेच काही मित्रांचे भरपूर कमेंट आहेत लोकांचे, आता मी ते कमेंट काही असं लक्षात आहेत त्याच तुम्हाला मी सांगतो की मला आता कुठल्या कुठल्या गावातून जातो. तर मित्रांनो, यू टूचं पॅकेज हे म्हणजे आळंदी गावातून, आळंदी गा गावाच्या शेजारून जातो. आळंदी आळंदी आहे, परत आळंदी रोड आहे, चिंबळी रोड जवळ आहे, मोईगावच्या जवळ पण जवळने जातो हा रस्ता. अजून दुसरं हनुमानवाडी आहे, चिंबळी आहे, तळेगाव चाकण रोड आहे, रोडचे M I D C road आहे आणि इंद्रायणी नदीच्या कडेनच गेलेला आहे. दुसरं एक अजून खालोबरे एक गाव आहे, त्याच्या पुढं गेल्यानंतर तळेगाव चाकण रोडला टच होतं.
सुधाकरवाडी आणि कुरुळी गाव असं ह्या गावात गावाच्या साईटून किंवा क बाजूने हा ई टूचं पॅकेज गेलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, म्हणजे आता मी यातमध्ये असं ठरवलं दोन पार्ट म्हणून टाकायचे, पण दोन पार्ट टाकण्यामध्ये काही असं मजा नाही आहे, म्हणजे तुम्हाला पण तो लक्षात येणार नाही आहे की कुठलं पॅकेज आहे, कसं काय आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा मी ह्यावेळेस मी टाकत आहे, कारण पूर्ण तुम्हाला जे ग्राउंड वर्क आहे म्हणजे अर्धवट व्हिडिओ टाकून त्याचा काही उपयोग नाही आहे आपल्याला. पूर्ण व्हिडिओ म्हणजे तुम्हाला ही समोरच हे बघा, समोरच इंद्रायणी नदी आहे, समोर इंद्रायणी नदी आहे आणि हे बाजूला सगळीकडं काम चालू आहे. म्हणजे आपण हा पूर्ण व्हिडिओ कायसाठी टाकतोय की जेणेकरून तुम्हाला हे सगळं कळावं की बाबा काम किती चालू आहे, किती काम झालेलं आहे, काम कुठपर्यंत आलं आहे, कामाची प परिस्थिती काय आहे, हे हे कळण्यासाठी आपण हा पूर्ण व्हिडिओ टाकतो आहे. नाहीतर आपण का काही व्हिडिओ थोडा कट करायचा, पुढं टाकायचा असं नाही. आपण प्रॉपर जे ग्राउंडवर जे वर्क चालू आहे ते आपण सगळं ह्यातमध्ये तुम्हाला दाखवतो मी की स्टार्टपासून जे जिथून काम चालू आहे तिथून आपण स्टार्ट करून बाबा असं असं काम चालू आहे, हे डंपर पण चालू आहेत सगळीकडं, जे आपण प्रॉपर म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळावं यासाठी मी हा पूर्ण व्हिडिओ अपलोड करत आहेत. तर तुम्ही व्हिडिओ बघा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, अर्धवट व्हिडिओ सोडू नका, कारण जर तुम्ही कुठलं या गावच्या जवळ असेल तर तुम्हाला ते कळून पण येईल की बाबा ह्यो माझ्या गावच्या जवळचा व्हिडिओ आहे म्हणून लक्षात पण येईल तुमच्या कुठं येते. आता हे सगळे आहे फोकलँड वगैरे, हे सगळं किती फास्ट काम चालू आहे, सगळं डोंगर वगैरे सगळं उकरायचं काम चालू आहे. खूप खूप भारी रोड आहे ring road. Ring road झालं तर भरपूर ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे मित्रांनो, यातमध्ये भरपूर काय. आता तुम्हाला जर असं अजून बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा हे हे काम कोण करतं आहे, मग ते कमेंट आहे त्यातमध्ये. आपल्याला तसं गव्हर्मेंटचं जे आहे ते तुम्हाला तीन वर्षामध्ये हे काम त्यांना पूर्ण करून द्यायचे आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी ज जमिनीचं भूसंपादन पण झालेलं आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये मोजणी झालेले आहेत सगळे. आता दुसरं अजून हा एकशे दहा म्हणजे एकशे दहा मीटरचा हा रस्ता आहे मित्रांनो, एकशे दहा मीटरचा रस्ता आहे. M S R D C आणि पी एम आर डी ह्या दोघांनी ह्याचं केलेलं आहे, पण M S R M S R D सीचं जास्त प्राधान्य ह्याला.
ring रोडला आहे. कमीत कमी एकशे बहात्तर किलोमीटरचा ring road, म्हणजे पुण्याच्या चारही बाजूने म्हणजे रिंगसारखाच एकशे बहात्तर किलोमीटरचा हा रस्ता होणार आहे मित्रांनो. सगळा एकशे बहात्तर किलोमीटरचा आहे. त्यातमध्ये तुम्हाला एक एकशे वीस किलोमीटरचं स्पीड लिमिट राहणार आहे. आतमध्ये एकशे वीस किलोमीटरचं तुम्ही ताशी एकशे वीस किलोमीटर चालवू शकता. त्यातमध्ये जर जास्ती म्हणजे आता मुंबई एक्सप्रेसवर तुम्ही मी व्हिडिओ टाकतो, त्यातमध्ये तुम्ही बघू शकता की त्यातमध्ये शंभरचं स्पीड आहे. त्यांनी पहिलं ऐंशी होतं, ऐंशीचं श शंभर, शंभरचं एकशे वीस केलं. एकशे वीसला फारच अपघात व्हायला लागले. अपघात व्हायला लागल्यानंतर त्यानंतर मुंबई एक्सप्रेसवेचं त्यांनी मग शंभरचं स्पीड केलं. आणि आता तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुम्ही माझे व्हिडिओ भरपूर आहेत मुंबई एक्सप्रेसवेचे, त्यातमध्ये स्पीड कॅमेरे आहेत, दंड किती बसताला एक किती वाहन चालकांना, ते पण व्हिडिओ आहेत, ते पण ते पण व्हिडिओ पहा तुम्ही, मग तुम्हाला कळून येईल की मुंबई एक्सप्रेसवेला गेल्यानंतर आपल्याला चलन किती पडतं आणि आता आत्तापर्यंत लोकांना किती चलन पडलेलं आहे ते पण आहे. तर ह्याचं एकशे वीस म्हणजे ring रोडचं एकशे वीस ताशी किलोमीटरने हा स्पीड लिमिट राहणार आहे त्याचं, आणि एकशे दहा मीटरची त्याची रुंदी राहणार आहे. मित्रांनो, पुण्यातील ring road प्रकल्पामुळे जी वाहतूक कोंडी जी कमी होणार आहे, म्हणजे I T park असेल, गोदाम असेल किंवा मग विमानतळ असेल, म्हणजे ज्या आपल्याला तिकडं जायचं आहे, म्हणजे ह्या I T park असेल हिंजवडी म्हणजे मुंबई जायचं असेल तर मग ते एकदम प्रवास आहे ना आपल्या त्यातमध्ये सोपा होणार आहे. परत त्यातमधून त्या माध्यमातून जे काही रस्ते आहेत म्हणजे वाहतूक व्यवस्था जी आहे ती पण सुधारणार आहे. आणि मेन म्हणजे आता पुण्यामध्ये एवढं प्रदूषण झालेलं आहे, एवढं प्रदूषण की मध्ये तर न्यूजला वगैरे आपलं Pune तर टॉपला सांगत होतं, तर ring road झाल्यानंतर ते प्रदूषण पण कमी होणार आहे. आणि जे बाजूचे काही गावं आहेत म्हणजे आता जे ह्याच्यामध्ये गेलेले आहेत ring रोडच्या बाजूने, त्याचाही विकास होणार आहे. बघा समोर पिलरचे वगैरे पण कामं चालू आहेत जोरामध्ये, इथं खालीच पिलरचं काम चालू आहे. आता आपण पूर्ण मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण तुमच्यासाठी फार मेहनत घेत आहोत आणि असेच अपडेट आपण दर महिन्याला प्रत्येक पॅकेज टू पॅकेज आपण पूर्ण माहिती देणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. यांचा इथं बेस कॅम्प पण झालेला आहे, म्हणजे आता जे काही डबर वगैरे निघतं इथं समोर, तर बारीक करून परत भरावा टाकतात ह्याचाच. समोर बघू शकता तुम्ही पूर्ण.
खूपच काम फास्ट चालू आहे, खूपच. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रॉपर साईटवर जातो, ग्राउंड ग्राउंडवर जातो, त्यावेळेस कळतं की काम किती चालू आहे. खूप खूप फास्ट काम चालू आहे मित्रांनो, खूप फास्ट काम चालू आहे. म्हणजे हे आता मी साईटवर फिरतो आहे त्यामुळं मला हे सगळं माहिती आहे. तर मित्रांनो, आपण परत अजून आपण ring रोडविषयी अजून थोडीशी माहिती जाणून घेऊया आपण. आता ते ई टू ई टूचं पॅकेज आहे. हे ई टूचं पॅकेज तर पहिलं मी पण सांगितलेलं आहे कुठून कुठून हा रस्ता जातो आहे म्हणून. आळंदी आहे, आळंदी रोड आहे, चिंबळी रोड आहे, मोईगाव आहे, परत चिंबळी आहे, तळेगाव चाकण रोड, परत क खालोबरे आहे, सुदावाडी आणि कुरुळी. म्हणजे कुरुळी हा शेवट आहे, त्याच्यापुढं ई वनचं पॅकेज चालू होतं. तर ई वनचा पण आपण सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा मित्रांनो. त्याचं पण आपण प्रॉपर साईटवर जाऊनच आपण तो व्हिडिओ सगळं शूट केलेला आहे जाग्यावरती जाऊन, ते सुद्धा बघा तुम्ही. आता मित्रांनो, म्हणजे आता हा ring road आहे ना, पुण्यातील जी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आणि बाबा शहराचा जो अंतर्गत म्हणजे वाहतूक म्हणजे जो बाहेरच्या बाहेर जी वाहनं जाणार आहेत त्याचाही भार आता सिटीमध्ये येणार नाही आहे, म्हणजे तो भार कमी होणार आहे. म्हणजे कमीत कमी हा एक लांबीचा ring road आहे. आणि हा प्रकल्प आहे ना, आता आपण पहिलेही सांगितलं की दोन विभागात आपण हा झालेला आहे, पूर्व आणि पश्चिम. आता पूर्व भागामध्ये जर विचार केला तर उर्से ते शिवार म्हणजे आळंदी मरकर रोड आणि पश्चिममध्ये जे येतं उर्से ते वरवे बुद्रुक म्हणजे सातारा रोड म्हणजे एन एच फोर, आपण जे शिवापूर म्हणतो आपण आपण एन एच आपण एक पहिला व्हिडिओ टाकलेला आहे, तो डब्ल्यू फाईव्हचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यातमध्ये आपण ते स सातारा रोडचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. आता दुसरं एक म्हणलं तर अंदाजे आहे ना, आता गव्हर्नमेंटचं जर खर्च म्हणला तर अंदाजे म्हणजे आपण अंदाजे सांगतो आहे, डिटेल माहिती नाही आपल्याला यातमध्ये. सतरा हजार कोटी ते बेचाळीस हजार सातशे कोटी पर्यंत, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्ती खर्च होऊ शकतो. आणि ह्यातमध्ये आता जे टनेल आहेत, पूल आहेत किंवा पॅच आहेत, तर अंदाजे दहा ते चौदा इंटरचेंजेस होणार आहेत. म्हणजे प्रत्येक highway ला जिथं आपल्याला आता इथून सातारा रोडला बाहेर पडायचं, आपल्याला सासवड रोडला बाहेर पडायचं आहे, समजा आळंदी रोडला बाहेर पडायचं आहे, नगर रोडला, तर असे हे इंटरचेंज होणार आहेत. परत त्यात आणि ह्यातमध्ये दहा टनेल आहेत मित्रांनो, दहा टनेल आहेत आणि अनेक पूल आहेत, फ्लायओव्हर आहेत. म्हणजे ह्या पॅकेजमध्ये नाही आहे, म्हणजे पूर्ण रिंग रोडमध्ये तुम्हाला रिंग रोडचं मी काही माहिती कळावी म्हणून मी तुम्हाला हे सांगतो आहे मी. दहा टनेल्स आहेत, भरपूर पूल आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी आता गाव लागतं तर त्या ठिकाणी पण पूल देणार आहेत, फ्लायओव्हर्स करणार आहेत, अंडर अंडरपासेस करणार आहेत आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे पण रस्ते करणार आहेत मित्रांनो. भरपूर ज्या ठिकाणी असं गावं वगैरे असतील तर त्या ठिकाणी अंडरपासेस वगैरे पण छोटा शेताकडे रस्ता जातो. आता समृद्धीला पण तसे दिलेले आहेत रस्ते, अंडरपास वगैरे भरपूर आहेत. आणि दुसरं म्हटलं तर आता पश्चिम भागासाठी आणि पूर्व भागासाठी म्हणजे जे भूसंपादन झालेले आहेत ते कमीत कमी म्हणजे शंभर टक्के मी तर म्हणतो काम झालेलं आहे. नाईंटी नाईन पर्सेंट सगळ्याचं भूसंपादन झालेलं आहे. आणि तो बऱ्याच ठिकाणी पुलाचं काम चालू आहे, ब्रिजेसचं काम चालू आहेत, टनेलचं काम चालू आहे, भरपूर ठिकाणी काम चालू आहेत. आता आपण व्हिडिओमध्ये तुम्ही बघतायच की बऱ्याच ठिकाणी कामं पण भरपूर ठिकाणी कामं चालू आहेत. आणि दुसरं अजून सांगितलं तर आता हा ring road जर झाला तर पुण्यामध्ये आपण वाघोली वाघोलीमधून येतो, सोलापूर रोडवरून येतो, सातारा रोडवरून येतो, चाकण रोडवरून येतो, नाशिक रोडवरून येतो, आपण भरपूर ठिकाण येतो. आता हे जे ह्या समस्या सगळ्या सुटणार आहेत, भरपूर समस्या सुटणार आहेत. जे ज्यांना जो नाशिकवरून येतो आहे त्याला सातारा साताऱ्याला जायचं आहे, तो नाशिकवरून डायरेक्ट तो चाकण रोडवरून डायरेक्ट नगर रोडला, नगर रोडवरून सासवड, सासवडवरून डायरेक्ट आपण शिवापूरला निघू शकतो आणि शिवापूरला डायरेक्ट साताऱ्याला जाऊ शकतो. म्हणजे पुण्यात यायची गरजच नाही आहे. मग त्याचे दोन ते अडीच तास त्याचे वाचणार आहेत, भरपूर भरपूर वेळ वाचणार आहे. आणि आता हे जे आता रस्ता झाल्यानंतर आता जे खेड्यातून जे आता हा ring road गेलेला आहे तर त्यातलं रिअल इस्टेटचं काय असेल तर त्याचाही रेट, जमिनीचा पण रेट वाढणार होता मित्रांनो ह्यातमध्ये. म्हणजे ह्यातमध्ये शेतकरी खूपच म्हणजे शेत शेतकरी खूपच चांगलं आहे किंवा प्रत्येक ठिकाणचं आपलं हे म्हणजे भाव वगैरे सगळं वाढणारच आहे जमिनीचं काय असेल ते. हे बघा समोरच आपण आता इथं आहे. आपण आता तळेगाव चाकण रोडच्या जवळ आहोत आपण आता. म्हणजे तळेगाव चाकण रोड माझ्या बाजूलाच येतो. तर तुम्ही ह्या समोरच हा समोरच जो तळेगाव चाकण रोड आहे तर बघा पिलरची कामं किती फास्ट चालू आहेत. हे पिलर पण जाग्यावर उभे राहिलेले आहेत बघा तुम्ही. हे जे मा माझ्या मागं बघा पिलरचं वगैरे काम एकदम फास्ट आणि जोरात चालू आहेत कामं. आपण म्हणजे आता लोकेशन तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आपलं सुदावाडी जवळ आपलं भ भंडारा डोंगर आहे, तर भंडारा डोंगरच्याच जवळ जवळ मी आहे. म्हणजे हे लोकेशन त्या जवळ जवळपासचंच लोकेशन आहे. मागे बघा पिलरची कामं वगैरे एकदम म्हणजे अर् अर्धे अर्धे पिलर झालेले आहेत तयार सगळे. हे बघा टोटल सगळे कामं एकदम फास्ट असे चालू आहेत मित्रांनो.
जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, एवढी माहिती कुणाकडेच नाही आहे. हे समोरच तळेगाव चाकण रोड आहे. आपण पूर्ण ग्राउंडवर जाऊन ही सगळी माहिती आपण फक्त तुमच्यासाठी आपण डायरेक्ट जागेवर जाऊन जे काम चालू आहे हे सगळं दाखवतो आहे. तुमचा असाच असाच मला प्रतिसाद राहून द्या मित्रांनो. व्हिडिओ थोडासा मोठा आहे, पण तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, म्हणजे तुम्हाला लोकेशन वगैरे कळून येतील आणि काम किती झालेलं आहे हे ग्राउंडवर्क हे तुम्हाला कळून येईल मित्रांनो. जे व्हिडिओ छोटे असतील व त्या ठिकाणी काम थोडं कमी झालं मित्रांनो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी लवकरच you one आणि डब्ल्यू वनचा मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. धन्यवाद, thank you मित्रांनो, तुमचे असेच साथ.